नमस्ते.
कालचं कसं कसं नियोजन लागलं होतं बाकीचं काय?
कालचा चांगला कमबॅक झाला.
हा.
थोडे दिवस बकासुर इंजर्ड होता, त्यामुळे थोडे दिवस बसून असल्यामुळं परत एकदा पवला मुळशीला, मुळशीला परत परून कालच्या मैदानात उतरला, फायनलला पात्र झाला.
हा. हा.
आमच्यासाठी खूप मोठं होतं आव्हान होतं ते.
काल वैभव मामा म्हणले की बरं जर म्हणले की सेमीला तसं माणसांना वाटत होतं आहे का नाही काहीतरी वेगळं?
सेमीला नाही, आधी 8 दिवस कोरेगावच्या मैदानाचा 15 दिवस आधी पैरा झाला होता आणि तो पैरा आधी एक 2-3 दिवस मोडला.
हा. हा. हा.
बकासूरच्या अस्तित्वात थोडासा प्रश्न निर्माण झाला होता. आम्ही दोघा त्यांना परत बैल मागितली, दोघा त्यांना आम्हाला बैल तेव्हा नाही म्हणून सांगितलं. त्या मैदानामध्ये बकासुर राहणं आमच्यासाठी महत्वाचं होतं आणि बकासूरचा त्यासाठी महत्वाचं होतं. आणि राहिला बकासूरनं त्याच्या जीवाच्या आकांतानं ओढून त्यानं गाडी लावली आणि तो कालच्या मैदानाला फायनलला पात्र झाला, हेच आम्हाला महत्वाचं.
फायनलला काय झालं पुढे जरा थोडी झालं लॉबी.
फायनल लॉबी झाली. फायनलचा आम्हाला काय ज्यावेळी फक्त आम्हाला फक्त कोरेगावच्या हिंद केसरीचा गुलाल पाहिजे होता, तो त्यानं आम्हाला दिला.
हा.
त्याचा आणि आम्हाला सगळ्या चाहत्यांचा त्याच्यावरती प्रेम करणारे जे असंख्य चाहते आहेत त्या सगळ्यांनी त्यानं काल मन जिंकलं.
पण एक आहे का नाही सर, बैल म्हणजे चाहत्यांसाठीच पळतो नीट बैल आहे ना, एवढं मोठं मैदान, मोठ्या मैदानाला राहतो आणि पायाला लागून सर आहे का नाही?
थोडे दिवस गेले त्या बॅड पॅचमध्ये, परंतु नाही का की असा विषय झाला की त्याच्यात थोडंसं माणसाने शंका निर्माण केली, पण त्याचं उत्तर त्यानं त्याच्या वेगळ्या जोरावर त्यानं दिलं उत्तर.
हा. काल जोरात उत्तर दिलाय ना सर?
हो.
तसं तुम्ही गोटभर पाळणार होता ना?
हा, गोडबी झाला होता, त्यांचं वासरू काय आधार होतं, त्याने आपण सांगितलं बाबा नाही आमचं थोडंसं वासरू आधार आहे, त्यामुळं आम्ही परत दोघं तिघांना फोन केले, दोघा तिघांनी आम्हाला थोडंसं नकारात्मक उत्तर दिलं. पण ठीक आहे, आपण योग्य वेळी सगळ्यांचं हे करू.
सर आता ही नियोजन चालू केलंय, मामा जसं बोलले की मथुर बकासुर गोट बकासुर एवढ्यातच पळणार, ही काय बऱ्यापैकी मोठ्या मैदानाला का?
काय होते, आम्ही ज्या माणसांना आपण पैरे बिरे दिले होते त्या माणसांना आपण थोडंसं नाकारलं, म्हणजे दुसरा साम्राज्य बला साम्राज्याला म्हणा तिकडे तिकडे पैरे होत नाहीत, म्हणून मामाने थोडेसे त्याबद्दल तडाखेपडाखेचे निर्णय घेतले.
हा. हा, तसं सगळं होणार आहे ना पहिले?
हा, असं काय पैरे सगळ्यांच्या
कशा आता नियोजन राहतील बाकीचे काय?
बघू आता परवाचं मैदान आहे 7 तारखेचं, सोन्याचं मैदान आहे, तिथं नियोजन चाललंय, बघू झालं तर तिथं पळणार आहे.
हा. पण सर काल गटाला वाटलं का नाही परत हाय तसं कमबॅक केला, पुढे तोंडाला येऊन निकाल घेतला बैलाने?
गटाला गट झाला ना अशा बऱ्याच कमेंट पडल्या की मामाने किती पैसे घेतलं किंवा काय झालं. मोरूमचा सुंदर बैल ईर्ष्येला पेटला की तो काही करू शकतो हे मामांना माहिती होतं, आणि म्हणून मामाने त्या विश्वासाचा सार्थ ठेवून सुंदरनं बी मामांचा विश्वास जिंकला. मामांना जसं पाहिजे होतं सुंदरचं स्पीड, तसं सुंदरचं स्पीड त्यानं धावलं आणि शेमीला त्यानं त्याचं जे काम आहे सुंदरचं, सुंदरनं काम केलं. चांगला सेमी होता, असा काय म्हणजे सेमी कच्चा नव्हता, चांगला सेमी होता. शेवटपर्यंत गाडी 3-4 नंबर पळत होती. शेवटच्या 50 फुटामध्ये निकाल घेतला.
काल अचानक पायरा झाला होता ना मुरुम सुंदर तुमचा?
तो अचानक तिने आमच्या आपल्या शब्दाला मान दिला.
हा.
तो बैल मोकळा होता, दोघांचे एकमेकांना कॉन्टॅक्ट झालं, कॉन्टॅक्टमधनं ते एक 2 दिवसाच्या अंतरावर पायरा झाला.
सर तसं तुम्हाला पण मांडलं पाहिजे, बैलाच्या पायाला लागला आणि तेवढ्यात पण रिकव्हरी कसं कसं केलं तुम्ही या मध्यंतरी काळात?
मी खरं सांगू का, ज्या दिवशी बैलाला लागलं त्यावेळी मी इथंच मैदान पुकारत होतो.
हा.
मला समज लागलं म्हणून त्या दिवसापासून मी बैलाकडे गेलोच नव्हतो. ज्या दिवशी बैल नंबर जेव्हा फायनलला 1 नंबर झाला त्या दुसऱ्या दिवशी बैल मी बघायला गेलो.
ते मनातून इच्छा होती होती सर,
आपल्याला त्या बैलाला तसं बघताना आपल्याला ते बघू शकत नाही आपण त्या बैलाला, म्हणून मी तिकडे गोट्यावर गेलो होतो. ज्या दिवशी बैल पळाला 1 नंबर झाला त्या दुसऱ्या दिवशी मी गोट्यावर गेलो.
ते बॉन्डिंगच वेगळं आहे सर तुमचं आणि बकासूरचं आहे ना.
आणि आपण त्या बैलाला नाही, ज्या बैलानं आपल्याला एवढी मोठी प्रसिद्धी दिली आहे, आपण जे आता काय आहे ते फक्त बैलामुळेच आहे. आणि त्याला असं 3 पायावरती बघताना ते आपल्या डोळ्याला कधी सण होणारच नाही.
हे सगळं विचार करूनच काढलं आता जे चालू मैदान, मला वाटतं तिथं तसं झालं आणि चिक्यावर परत एक नंबर केला सर.
वैभव मामा जवळपासून तेव्हा झाले नाही, वैभव मामा दिवस रात्र बैलापासून त्या ह्याच्या आम्हाला ते जावेदबाने सहकार्य केलं आणि त्यातनं बैल आज वैभव मामानं पूर्ण बैल कव्हर केला आणि परत चिक्याबरोबर तिकडे पळाला, तिथे 1 नंबर झाला आणि त्याच्यावर डायरेक्ट आपण कोरेगावला काढला.
त्यानंतर किती दिवसाचा गॅप दिला होता सर मध्ये?
एक 6 दिवसा गॅप होता की, 6 दिवसा गॅपनं काढला बैल.
हा. बैल पूर्ण कव्हरच केला, पण मी पण ऐकलं जावेद भाईंच्या गोट्यावर आला परत तिथं किती लांब नेला होता बैल सोडायला ती?
तिकडे ह्याला नेलेला बैल आरग बेडगला, तिकडे नेलेला बैल.
हा. ते म्हणजे बरेच केलं सर आहे ना पळापळी, पण पहिल्यांदा साध्य केलं का नाही सर एवढं सगळं?
नाही, तो देवच आहे हो, ते फक्त त्यापुढे फक्त इच्छा व्यक्त करायची, सगळ्या काही इच्छा तो आपोआप पूर्ण करतोय.
हा. हा. आजच्या मैदानाबद्दल काय बोलला सर?
आज मैदान चांगलं झालं.
हा.
ज्योतिर्लिंग देवाची यात्रा, कालभैरवाची यात्रा, जुने कवठे, आमचे मित्र पवन साळुंके असतील, शशीभाऊ असेल आमचा, सगळेच मित्र आपले कवठे, सगळे नवीन कवठे ग्रामस्थ यात्रा कमिटी यांनी चांगलं मैदान करून दाखवलं आणि झालं. 6:30 वाजता फायनल झालं, व्यवस्थित झालं, कुठलं विघ्न नाही, काय नाही, दुखापत नाही. थोडीफार निकालाची उन्नीस बीस झाली, निकाल जवळजवळ 1 तास थांबला. संघटना जर आज कार्यरत असती तर ही वेळ आली नसती. संघटना कशासाठी पाहिजे हे आज बैलगाडी मालकांना कळालं. ज्यावेळेस संघटनेवर आक्षेप आला त्यावेळी बैलगाडी मालकांनी थोडंफार बोलायला पाहिजे होतं, परंतु बैलगाडी मालक तसे शांत बसले. त्याचं फळ आज बैलगाडी मालकांना 100% मिळालं.
म्हणजे बरोबर आहे सर, निर्णय होते त्यांना झटकीपट निर्णय होऊन जाते सगळं.
संघटना असल्यामुळे काय होतं, यात्रा कमिटीला संघटना बंधन घालू शकते.
हा.
आता आज यात्रा कमिटी म्हणते की नाही आमचा निकाल आहे, आम्ही आज हा निकाल आमचा फायनलच आहे, तर तो चुकीचा जरी असला तरी बैलगाडी मालकाला तो मान्य करायला लागतो. संघटना जे आपले तज्ज्ञ विलास पहलवान अतिशय खूप हुशार माणूस आहे, जो योग्य वेळी येऊन हा निकाल नाही तर नाहीच, हो तर हो असा निकाल देते. त्यामुळं लगेच आणि त्यांचा निकाल सगळे ऐकते बैलगाडी मालक.
यात्रा कमिटीचा निकाल ऐकत नाही. जवळजवळ एक तास मैदान थांबलं होतं. 5:15ला गाड्या सगळ्या सीमेवरती आलं, पण 6:30 वाजेपर्यंत निकाल गोंधळ झाला होता. संघटना पाहिजे, पण बैलगाडी मालकाने हे मनावर घेतलं पाहिजे. सगळे आता घटक एकत्र आहेत आणि बैलगाडी मालक विस्कळीत झाला. बैलगाडी मालक संघटनेच्या पाठीशी उभा राहू शकत नाही, ही मोठी खंत आहे. त्यामुळं संघटना थांबली, पण बैलगाडी मालकांना विनंती आहे की अशा सगळ्या गोष्टी होत्यात, ह्यासाठी संघटना पाहिजे.